राज्यात नावलौकिक असलेल्या तसेच सैनिक व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणात अग्रेसर असलेल्या दहिवडीतील स्वराज अकॅडमीच्या माध्यमातून आगामी पोलीस भरती रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन डिव्हाइस महाडेमोचे आयोजन तालुका क्रीडा संकुलनाच्या मैदानावर करण्यात आले होते. त्यामध्ये गोळाफेक, सोळाशे मीटर, शंभर मीटर धावण्याची सराव चाचणी घेण्यात आली होती. त्यासाठी एकीकडे विद्यार्थ्यांचा सराव महाडेमोच्या माध्यमातून सुरू असतानाच राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या गाड्यांचा ताफा मैदानाजवळ येऊन थांबला आणि बघता क्षणी जयकुमार गोरे महाडेमोस्थळी पोहोचले. मंत्री गोरे यांनी त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातूनही स्वराज अकॅडमीच्या महाडेमोला उपस्थिती दर्शवल्याने चर्चेचा विषय ठरला. त्यांनी महाडेमोसाठी उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. यावेळी संस्थापक सुनील काटकर, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष विशाल घोरपडे, माजी नगरसेवक सयाजी मोरे, कार्यकारी नगरसेवक महेंद्र जाधव, कार्यकारी नगरसेवक बाळासाहेब सावंत, लालासाहेब ढावण, दिनेश दवे उपस्थित होते. दरम्यान दिवसभर चाललेल्या महाडेमोमध्ये जवळपास दीड हजार विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सहभाग घेतला.
स्वराज्य करिअर अकॅडमी दहिवडी यांच्या माध्यमातून माणदेशी क्रीडा संकुल या मैदानावरती. हॅलो हॅलो सोळाशे मीटरसाठी तयार राहायचा. उद्घाटनाचा समारंभ पार पडतोय आणि ज्या ग्राउंडनं आपल्याला घडवले त्या ग्राउंडवरती
स्पर्धा कायम व्हाव्यात आणि खरोखरच्या महाराष्ट्रातल्या या ज्या भरती आहेत त्या हित व्हाव्यात, हीच मोठी शुभेच्छा तुम्हाला.
आपण आदर करणं हे प्राथमिक प्राथमिक कर्तव्य असतं.
आजच्या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थित माननीय जयकुमारजी गोरे भाऊ. दिलेल्या सूचनांचं पालन करा, कोणालाही विनाकारण त्रास देऊ नका. अगोदर सोळाशे मीटरची स्पर्धा होऊन जाऊ दे. चुकायचं नाही. आपण आलोय, एवढा मोठा संघर्ष आपल्या माध्यमातून दिसतोय. डिटेल क्रमांक वीस लाईव्ह तुम्ही बघू.
तर महेंद्र जाधव यांचा सत्कार करतायत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. यानंतर टाळ्या वाजवायच्या सर्वांनी जोरदार. यानंतर स्वराज अकॅडमीला पाठीमागून समोरून सगळीकडे टीमचे संस्थापक माननीय कमांडो सुनील काटकर सर करतील. सर्वांनी.
पाचशे मीटर ट्रॅकवरती कोणी अडथळा आणायचा नाही. भारत माता की वंदे वंदे. दिलेल्या सूचनांचं पालन करा. एकदा सोळाशे मीटरला
हो. ओमरे वनडे आलाय बघ काय म्हणतो. हॅलो, बोल की.
शंभर मीटर बघा, शंभर मीटर कसं धावलं जातंय. पोपटी कलर साठी पालन करायचं आहे आणि तिथपर्यंत आपण पोहोचायचंय. पलीकडे सारखा थोडस वेळेला महत्व द्या. बरोबर दोन वाजता पेपर होणार आहे याची नोंद घ्या. पालक वर्ग आपणासाठी जेवणाची सुविधा केलेली आहे. अत्यंत उत्कृष्ट पद्धतीचा कालच्या.
ग्राउंडच्या आतमध्ये असलेले विद्यार्थी, आपल्या सगळ्या इव्हेंट झाले असतील तर आपण जेवण करण्यासाठी मंडपामध्ये यायचं आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.